नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मुंबई एअरपोर्ट ताज हॉटेल उडवण्याची धमकी. बालवाग्मय वाचण्याचं माझं वय राहिलं नाही, संजय राऊतांच्या पुस्तकाबाबत मुख्यमंत्र्यांचं मिश्किल उत्तर. पांझरा नदीला जलपर्णीचा वेढा, डासांच्या प्रादुर्भावानं नागरिकांचं आरोग्य धोक्यात. आणि यवतमाळ जिल्ह्याला अवकाळी पावसाचा तडाखा. आता पाहूया सगळ्यात महत्त्वाची बातमी. मुंबई पोलिसांना छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि सुप्रसिद्ध ताज हॉटेल बॉम्बने उडवून देण्याची धमकी ईमेलद्वारे मिळाली आहे. या संबंधीच्या ईमेलमध्ये संसदेवरील हल्ल्याप्रकरणी फासावर चढवण्यात आलेल्या अफजल गुरुसह सेवकूर शंकर नामक व्यक्तीचा उल्लेख आलाय. या ईमेलमुळे पोलिसांनी या दोन्ही ठिकाणी कडक बंदोबस्त ठेवत तपासणी सुरू केली आहे. बुलढाण्यात भाजपचे जिल्हाध्यक्ष विजयराव शिंदे यांच्या मुलींच्या विवाह सोहळ्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित होते. त्यावेळी पत्रकारांनी त्यांना संजय राऊत यांनी लिहिलेल्या पुस्तकाबाबत तसेच त्यात केलेल्या दाव्यांबाबत विचारलं असताना मुख्यमंत्र्यांनी त्यावर मिश्किल उत्तर दिलंय. कथा, कादंबरी आणि बालवाग्मय वाचण्याचं माझं वय राहिलेलं नाही, त्यामुळे असल्या गोष्टी मी वाचत नाही आणि त्यावर प्रतिक्रिया द्यायला राऊत काही मोठे नेते नसल्याचं उत्तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय.
असं आहे, मी कादंबऱ्या वाचणं कधीच सोडलेलं आहे. कथा, कादंबऱ्या आणि बालवाङ्मय वाचायचं माझं वय राहिलेलं नाही, त्याच्यामुळे असल्या गोष्टी मी वाचत नाही.
त्यांनी असंही म्हटलंय की
अरे त्यांचं सोडून द्या तुम्ही, ते कोण आहे? ते कोणी खूप मोठे नेते आहेत का?
नऊ जून रोजी किल्ले रायगडावर तिथीनुसार शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होणार आहे. या सोहळ्याच्या नियोजनासंदर्भात मंत्री भरत गोगावले यांनी आढावा बैठक घेतली आहे. शासन आणि आयोजकांकडून उत्सवाच्या आयोजनाबाबत माहिती घेत मंत्री गोगावलेंनी येणारे मान्यवर आणि शिवभक्तांची गैरसोय होणार नाही याबाबत अधिकाऱ्यांच्या सूचना केल्यात. शिवराज्याभिषेक सोहळ्याला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार असल्याची माहिती गोगावले यांनी दिली आहे.
आता आमचे समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, आमची सर्व टीम आहे. सुनील पवार आहेत, आमचा नितीन पावले आहे, सुरेश आहे, आमचा सनी आणि म्हणजे ही सगळीच आमचा संकेत, त्यानंतर आमची जी काय काम करणारी पहिल्या फळीची सर्व लोक आहेत त्या सगळे आम्ही इथं हजर आहोत. आणि सर्व अधिकारी वर्ग कलेक्टर साहेबांसहित, कारण नऊ तारखेला आहे, पाऊस आहे, पूर्वतयारी सगळी करावी लागते, त्याप्रमाणे आज आमची आढावा मीटिंग झालेली आहे. आता एक मीटिंग आम्ही मुंबईला घेऊन त्यामध्ये शिक्कामोर्तब करून सगळं संपवू. प्रमुख पाहुणे यावेळेला <clears throat> मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, काही मंत्रीगण, आमदार, खासदार, असे आम्ही बोलवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांनी होकारही दिलेला आहे. फक्त आता वरच्याची कृपा पावसाच्या ह्याच्यात, आता आम्हाला पाऊस असला, वारा असला आणि ऊन असली आम्हाला जाणंच आहे. बाकीचे येणाऱ्यांची जी काय कशी व्यवस्था करायची ते आम्ही बघतोय, परंतु राज्याभिषेक सोहळा हा मोठ्या उत्सवात होईल याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही.
दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांचं येणं फायनल झालंय का आणि नियोजनामध्ये साधारण किती लोकांसाठी आपण प्रयोजन?
<clears throat> आम्ही त्यांना कळवून टाकलेलं आहे की आपल्याला नऊ जून राखून ठेवायची आहे. तसं मी परवा मुख्यमंत्री आणि उपमुख्य एकनाथ शिंदे साहेब यांना सांगितलं. आता अजितदादांना परवाच्या मिटिंगला मी कल्पना देणार आहे आणि बाकी सर्व आमच्या मंत्रिमंडळाला हे आम्ही सगळ्यांना सांगणार आहे.
पाच जून या आंतरराष्ट्रीय पर्यावरण दिनाचं औचित्य साधून पुणे पोलीस, वन विभाग आणि वृक्षथॉन फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने एक जून रोजी वृक्षथॉन दोन हजार पंचवीस या मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेचा मुख्य उद्देश हा नागरिकांमध्ये वृक्ष लागवड आणि निसर्ग संवर्धनाबाबत जनजागृती व्हावी हा असून स्पर्धेचे हे चौथं वर्ष आहे. या स्पर्धेमध्ये संपूर्ण देशभरातून दहा हजार पेक्षा जास्त स्पर्धक सहभागी होणार आहेत. तर सदरची स्पर्धा तीन, पाच, दहा आणि एकवीस किलोमीटर अशा चार प्रकारांमध्ये असून अठरा ते तीस, एकतीस ते पंचेचाळीस, शेहेचाळीस ते साठ आणि त्यावरील वयोगट अशा चार विभागात होणार आहे.
झालेला आहे, या चौथा वर्ष आहे. आधी वृक्षाथॉन फाउंडेशनने यांची सुरुवात केली, नंतर फॉरेस्ट डिपार्टमेंट यांच्यामध्ये पार्टनर झाले आणि या वर्षापासून पुणे पोलीस पण यांच्यामध्ये पार्टनर झालेला आहे. आणि आपल्याला प्रवास यांच्या दिसला की मागच्या वर्षी चार हजारचे सुमारास लोक होते, यावर्षी आम्हाला वाटतात की दहा हजारपेक्षा जास्त लोक यांच्यामध्ये सहभागी होणार आहे. तर मी आपला सर्व मीडिया बंधू भगिनी यांच्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो, यांच्यामध्ये जास्तीत जास्त संख्यामध्ये लोकांनी सहभागी व्हावा, कारण की हे मॅरेथॉनचे जे संदेश आहे, फिटनेस तर आहेच, फिटनेस सोबत आपल्याला सेव्ह अर्थ सेव्ह नेचरचे पण आहे. कारण यांच्यामध्ये वन विभागाच्या वतीने प्लांट्स दिले जातात, ते प्लांट त्यांनी जाऊन ज्या लावावा, त्यांनी जर त्यांना एक वर्ष जर संवर्धन केला तर पुढच्या वर्षी त्यांचे एंट्री फ्री असतो. फायनल होत आहे, तर त्यामुळे परंतु प्राइजेस पण भरपूर संख्यामध्ये राहणार आहे. त्यामुळे यांच्यामध्ये जे पार्टिसिपेंट्स होणार आहे आणि विनर्स होणार आहे त्यांना एक चांगली जी आहे संधी.
या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. बीडच्या परळीतील मराठा तरुणावर झालेला हल्ला हा सुनियोजित असून आरोपींना तातडीने अटक करावी अशी मागणी ऑल इंडिया पॅथर सेनेचे भाई दीपक केदार यांनी केली आहे. परळी येथे शिवराज दिवटे या तरुणावर करण्यात आलेला हल्ला हा अपघात नसून सुनियोजित कट असल्याचा आरोप केदार यांनी केलाय. या घटनेमुळे कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्न उपस्थित झाल्याचं मत दीपक केदार यांनी व्यक्त केलंय.
सप्त्यातून घरी चाललेल्या शिवराज दिवटे नावाच्या तरुणाला परळीच्या शिवारामध्ये काही गुंडांनी जबरदस्त मारहाण केलेली आहे. मारहाणीचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि व्हायरल सुद्धा केलेला आहे. या व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागं आणि व्हायरल करण्याच्या पाठीमागं मोठं षडयंत्र आहे की अजूनही आम्ही घाबरलेलो नाहीत, अजूनही आमच्या गँग सक्रिय आहेत. निवडणुकांच्या तोंडावरती अशा पद्धतीने मारहाण करून व्हिडिओ व्हायरल करणे हा एक सुनियोजित कट आहे. त्याच्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. तुझाही संतोष देशमुख करू म्हणून शिवराज दिवटेला मारण्यात आलेला आहे आणि जी गँग जेलमध्ये आहे त्याची प्रति कॉपी आम्ही जिवंत आहोत असं दाखवण्याचा हा संदेश आहे का, हा सुद्धा या माध्यमातून प्रश्न विचारतोय. त्याच्यामुळे ज्या चौकशा थांबल्यात त्या पूर्ण झाल्या पाहिजे होत्या.
एवढ्या मोठ्या घटनेनंतर सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये भीती बसत नाही, कायदा व सुव्यवस्था राखला जात नाही, पोलिसांचा धाक राहत नाही. व्हिडिओ काढून जर मारहाण होत असेल तर एवढी मोठी घटना होऊन आणि मोठी कारवाई होऊन त्याला अर्थ काय, हा प्रश्न उभा राहतो.
भारतीय सैन्य दलाने ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवला असून त्यांच्या अतुलनीय पराक्रमाला सलाम करण्यासाठी आज कोल्हापूरमध्ये भाजपच्या पुढाकारातून भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली आहे. ऐतिहासिक दसरा चौकातील राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या तिरंगी पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. तर छत्रपती शिवाजी चौकात या पदयात्रेची सांगता झाली आहे. या तिरंगा रॅलीत खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, भाजप नेत्या गोकुळ संचालिका शौमिका महाडिक यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कोल्हापूरकर मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचं पाहायला मिळालंय.
हे पहा, बावीस तारखेला दहशतवाद्यांनी निष्पाप अशा आपल्या सत्तावीस पर्यटकांचा बळी घेतलेला होता. त्याचा बदला घेण्याचं काम सात मे रोजी भारतीय सैन्यानं प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वाखाली पाकिस्तानमध्ये घुसून दीडशे किलोमीटर आत जाऊन दहशतवाद्यांचे नऊ अड्डे उद्ध्वस्त केले. शंभरहून अधिक दहशतवाद्यांना कंठस्नान पोचवलेलं आहे. आणि अशा या सैनिकानं दोनच दिवसामध्ये पाकिस्तानबरोबर सुरू झालेलं हे युद्ध संपवलं, पाकिस्तानला गुडघे टेकायला लावले, त्यांना नामोहरम केलं, त्यांनी माफी मागितली आणि चर्चेची तयारी दर्शवली. म्हणून आपल्या भारतीय सैन्य दलाचं अभिनंदन करण्यासाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी सबंध भारत देश हा त्यांच्यासोबत आहे. म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं तिरंगा रॅलीचं आयोजन करून याच्यामध्ये आबालवृद्ध सहभागी होतील. यामध्ये सर्व तरुण मंडळं, सर्व पक्षाचे लोक, सर्व तालीम संस्था, संघटना, शाळा, व्हाईट आर्मी, एक्स आर्मीचे सर्व लोक या सगळ्यांनी या रॅलीमध्ये सहभागी होऊन आपल्या सैन्याचं मनोबल वाढवण्याचं काम आम्ही आज करत आहोत.
बालकांमध्ये राष्ट्रप्रेम आणि देशभक्तीची भावना निर्माण व्हावी, त्यांना बालपणापासूनच संस्कार मिळावेत या उद्देशाने भंडारा विश्व हिंदू परिषदेकडून मातृशक्ती संस्कार वर्ग घेण्यात आलाय. तर शहरातील एम एस ई बी कॉलनीतील गणेश मंदिरात उन्हाळी बालसंस्कार शिबिर घेण्यात आलं. तर या शिबिराला बालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून दररोज ऐंशी पेक्षा अधिक बालकांनी सुसंस्काराचे धडे गिरवलेत. या शिबिरामध्ये श्लोक, खेळ, स्पर्धा, बौद्धिक, आध्यात्मिक आणि राष्ट्राविषयी प्रेम भावना निर्माण करणाऱ्या गोष्टी मनोरंजनात्मक पद्धतीने बालकांना शिकवण्यात आल्यात. धुळे शहराची जीवनदायिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पांझरा नदीला जलपर्णीने वेढा घातल्याचं समोर आलंय.
यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढल्यानं स्थानिक नागरिकांना आरोग्याच्या समस्यांना तोंड द्यावं लागलंय. तर मनपा प्रशासनाने पांझरा नदी स्वच्छतेसाठी स्वतंत्र उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांकडून होतीये. तर काही महिन्यापूर्वी पांझरा नदी पात्रात मनपाच्या वतीनं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली होती. मात्र राबवण्यात आलेले स्वच्छता मोहीम केवळ फोटो सेशन पुरता मर्यादित होता का, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होतोय.
एकविरा देवीपासून म्हणजेच मोठ्या पुलापासून तर प्रभातनगर भिलाटीपर्यंत हा जो पूर्ण पाण्याचा जो काही भाग आहे हा सर्व जल जलपर्णीच्या विळा विळख्यात आलेला आहे. या जलपर्णीमुळे या ठिकाणी इतके मोठे समस्या निर्माण झालेली आहे की अक्षरशः डास, किडे आणि याच्यापासून पूर्ण आजूबाजूच्या लोकांना अक्षरशः श्वास घ्यायला सुद्धा प्रॉब्लेम होतो, ऑक्सिजनाची घट झालेली आहे. तर हे जे पानकणीस आहे या पानकणीसमुळे भरपूर ज्या काही समस्या झालेल्या आहे, आजूबाजूचे लोक इथून कचरा टाकतात, पाण्याचा वेग पूर्ण मंदावलेला आहे. म्हणजे जे काही घाण पाणी शहरातलं येतं नाल्यातनं किंवा गटारींमधनं ते पाणी इथं सर्व थांबलं गेलेलं आहे. ही जलपर्णी त्याला पुढे वाहू देत नाही आहे. पूर्ण इथलं वातावरण, नदीचं सौंदर्य सगळं नष्ट झाल्यासारखं झालेलं आहे. इथला जो प्रमुख स्थानिकांचा जो मासेमारीचा उद्योग होता तो सुद्धा या ठिकाणी त्या माशांना त्या पूर्ण जलपर्णीमुळे श्वास घ्यायला सुद्धा मध्ये तर तकलीफ होते. तर महानगरपालिकेने बजेट करावा, याचा बजेट नसेल तर काहीतरी उपाययोजना करून ही जलपर्णी.
या बातमीचा घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जे सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार.
आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्यांचा काही वेगवान आढावा. धाराशिवच्या लोहारा शहरातील शासकीय धान्य गोदामा शेजारी नगरपंचायतीनं उभारलेल्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पामुळे गोदामातील धान्य दूषित होण्याची शक्यता नागरिकांकडून व्यक्त केली जाते. प्रकल्पातून दररोज निर्माण होणारे विषारी वायू, दुर्गंधी आणि जीवाणूंच्या वाढीमुळे गोदामामध्ये साठवले जाणारे धान्य दूषित होऊन नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो, असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे लोहारा तालुका प्रमुख अमोल बिराजदार यांनी केलाय. तर हा प्रकल्प त्वरित बंद न केल्यास एकोणीस मे रोजी प्रकल्पस्थळी बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा बिराजदार यांनी दिलाय. जालना जिल्ह्यात ब्याण्णव गाव आणि तेवीस वाड्यांना सध्या एकशे पंचावन्न टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जात असून एकूण दोनशे चार विहिरींचं अधिग्रहण करण्यात आलंय. तर जिल्ह्यात पाणी टंचाईच्या तीव्र झळा जाणवत आहेत. जिल्ह्यात दीडशे टँकरचे तीनशे सहा खेपा सध्या सुरू असून बदनापूर तालुक्यात सर्वाधिक अठ्ठेचाळीस टँकर सुरू करण्यात आलेत. तर जालना तालुक्यात त्रेचाळीस टँकर तर अंबड तालुक्यात पस्तीस टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. यवतमाळ जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे उन्हाळी भुईमुग पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. प्रामुख्याने दारव्हा तालुक्यातील शेतकऱ्यांनी उन्हाळी भुईमुगाची मोठ्या प्रमाणात लागवड केली होती. मात्र मुसळधार पावसामुळे शेतामध्ये काढणीला आलेलं पीक वाया गेलंय. तर शासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत.
तरी आज जे अवकाळी वा अवकाळी वादळी वाऱ्यासह जे गारपीट झालेली आहे त्यामध्ये माझ्या भुईमुग व तीळ पिकाचं खूप नुकसान झालेलं आहे. तरी माझी शासनाला एकच विनंती राहील की माझ्या शेतात येऊन पंचनामा करावा व मला जास्तीत जास्त नुकसान भरपाई देण्यात यावी.
माझं शेत हे दारव्हा तालुक्यात बोध शिवारात आहे आणि माझ्या शेतात हे भुईमुगाचं पीक होतं आणि आज रोजी अवकाळी पाऊस झालेला आहे. तर अवकाळी पावसामुळे माझ्या भुईमुग पिकाचं हे खूप प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी मी सरकारना एवढीच विनंती करतो की माझ्या शेतात पंचनाम्याला तुमचे सहकारी अधिकारी हे यावे आणि माझ्या शेतात हे भुईमुग पिकाला थोडंफार आम्हाला मदत द्यावी, तशी ही माझी नम्र विनंती.
या बातमीचा इव्हिनिंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.